कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये पोळ्यानिमित्त सण उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे तुळजाभवानीच्या मुख्य गाभाऱ्यात बैलांना देवी दर्शनासाठी आणण्यात आलं होतं. यावेळी तुळजाभवानीचे महंत तुकोजी महंत वाकोजी बुवा यावेळी उपस्थित होते. यावेळी मंदिर संस्थानचे कर्मचारी, पुजारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला माहिती तुमच्यापेक्षा जास्त दिवस झाले, पंचवीस वर्ष कंप्लीट झाले मला पूजेला घालून, त्याच्या आधीपासून.
घे पुढे चौकात घे, चौकात घे, घे पुढे जाऊ दे, पलीकडे पलीकडे जाऊ दे, घे पुढे जरा, घे पुढे. हा
हो हो.
जाऊ दे सावकाश. हे लाडू.
चलो.
कुठं राहिलं?
सही.
थांबा.